नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
वैभव विठ्ठल गावंधरे, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे गुलाबाचं?
गुलाबाचं हे 2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर क्षेत्र आहे. आणि व्हरायटी कोणती आहे?
बोर्डेक्स.
बोर्डेक्स. आणि किती वर्षापूर्वी प्लॉट लावलेला आहे?
हे प्लॉटला आता 3 वर्षे पूर्ण होत आली.
3 वर्ष झाले. मला सांगा तुम्ही किती बाय कितीवर लावलेला आहे प्लॉट?
हे 6 बाय 1.25 वर आहे.
6 बाय 1.25 वर. म्हणजे
दोन वळीतलं अंतर 6 फूट आणि दोन रोपातलं 1.25 फूट.
1.25 फूट. मग आता जे आपण बघतोय हे बोर्डेक्स व्हरायटी आणि इतर शेतकऱ्यांनी बी लावलेले असते तुमच्याबरोबर, पण त्यांच्यात आणि तुमच्यात काय बदल जाणवतो?
आहे. बदल असा जाणवतोय की त्यांचं रासायनिकवर आहेत प्लॉट. रासायनिकच्या प्लॉटला आपल्या प्लॉटला जी काय क्वालिटी निघती ती क्वालिटी भेटत नाही.
मग त्यांच्यात आणि तुमच्या क्वालिटीमध्ये डिफरन्स कशात दिसतो?
आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं कृषी अमृत, वैदिकचं RNPH, पुन्हा फवारणीतनं आपलं फ्रूट असेल, क्रॉप असेल, SSM बी वापरलं आहे.
आणि SSM पण वापरले तुम्ही आता.
ह्याच्यामुळं आपल्या फुलाची गुणवत्ता चांगली होते आणि आपल्याला बाजारमध्ये एक 10 रुपयाचा फरक पडतो किलो माग 10 रुपये.
कशा किलो मागं 10 रुपये. मग साधारण तुमचं जर प्रत्येक एक दिवसाआड तोडा आहे, बरोबर आहे, तर प्रत्येक दिवशी किती किलो माल निघतो तुमचा?
हां. आता आपण एक दिवसाड तोडतो तर एक दिवसाड कधी 100 किलो निघतो, कधी 150 किलो निघतो.
ओके. म्हणजे
आणि जर बाग फुल फुटव्यावर असेल तर 200 किलो निघतो.
200 किलो. समजा एक वेळेस तोडणीला किती खर्च येतो तुम्हाला?
4 लेबर लागतात साधारण एक 1200 रुपये खर्च होतो.
1200 रुपये. म्हणजे मला सांगा की जर 100 किलो जरी माल निघाला, 10 रुपयानं जर जास्त निघाला तर तुमचा 1000 रुपये वाढतात, बरोबर आहे?
लेबरच
लेबर खर्च निघतो.
म्हणजे लेबर खर्च 100% तुमचा झिरो होतोय, बरोबर?
पैसे निघले निघते. आणि मंदीच्या पिरियडमध्ये बाकीचे जी माल विकत नव्हती, आपला माल कमी न का असेना पण संपत होता, विकला बी गेला पाहिजे.
म्हणजे विकला बी गेला पाहिजे. म्हणजे ह्याच्यावरून तुमच्या काय लक्षात आलं?
आता मध्ये 30 रुपये किलो मार्केट होतं, त्यावेळेस बाकीचे जी माल 2-2 3-3 दिवस आडतीवर आहे, आमच्याच जोडीदाराच आहे, 2-2 दिवस विकत नव्हतं, पण आपला माल संपत होता त्या दिवशी.
बर. म्हणजे आपल्यात काय असं वेगळं पण आहे?
क्वालिटी आणि ह्याची टिकवून क्षमता हां
टिकवण क्षमता. म्हणजे त्यांनी रासायनिक वापरल्यामुळे त्यांचं फुलं बाजारात गेलं असं ढीम पडतं.
जास्त दिवस म्हणजे राहत नाही, कमीत कमी हे 3-4 दिवस तर काय ह्याला होत नाही.
अजिबात.
पुण्यातल्या ज्योतिबा पुष्प भंडारवर गावंधरेचं गुलाब कुठं आहे म्हणून मागून नेते ती.
म्हणजे तुमचं एक ब्रँड झालाय तिथं.
ब्रँड झालाय.
ओके, म्हणजे रोज सगळ्याची गुलाब तिथे येते ती.
येते.
हा, मला सांगा, गुलाब शेतीत किती वर्ष झालं तुम्ही आला?
3 वर्ष झाली.
फक्त 3 वर्ष. आणि तुम्हाला सल्ला विचारायला किती वर्ष शेती करणार शेतकरी ते गुलाबाचे?
आता सातारा भागात 10-10, 15-15 वर्ष शेतकरी आहेत.
10-10, 15 वर्ष शेती करणारे.
आता गेल्या पावसाळ्यातच त्यांची पूर्ण पानगळ झाली.
बर.
पावसाळ्यात ह्याच्यावर ब्लॅक स्पॉट येते पानावर.
बर.
एकदा ब्लॅक स्पॉट आला की पान पूर्ण गळून जाते.
पान गळून जाते. पण आपल्याकडे तसं काय?
तर त्यावेळेस आपल्याकडे 100 किलो माल निघत होता.
बर, मग ती लोक चकित झाली असतील.
ते म्हणाय तुमची पानगळ कशी काय झाली नाही.
हा.
पण त्या पावसाळ्याच्या आधीच आपण डोस भरला होता ना.
हा, मग राम सर नेहमी म्हणतात की जर तुम्ही पोषण मातीला दिलं तर पीक तुमचं 100% तंदुरुस्त राहणार. तुमचं पान आणि इतर केमिकलचं पानामध्ये काय बदल वाटतो?
पानाची साईज बघा तुम्ही. ही पानाची साईज जर अशी असेल तर हे जे फुल आणि कळी बी तेवढी टपार मोठी निघते.
म्हणजे जेवढं मोठं पान तेवढं मोठं फुल. आता फळ काय नाही म्हणजे फुलच असतं हे.
आता ही फुल ऍक्च्युली ह्या प्लॉट मधलं नाही, पलीकडल्या प्लॉट मधलं आहे.
हा.
तर ह्या प्लॉट मधलं जर आता आपण सकाळी माल तोडला ह्याचा, ह्याचं जर फुल बघितलं तर ह्याच्या डबल निघणार.
म्हणजे आता डबलच.
डबल आहे.
ओके, मग आता मला सांगा जी तुमचं जी आता ही मला सांगा, आता जी आपण बघतोय ही फुल तो लगेच सगळा फुटवा निघलाय.
हा, आणि बाकीच्या ह्यांचं काय होतंय, आता आपण ह्या इथं इथं फुल तोडलेलं आहे, त्यांना काय होतंय फक्त हिथं आणि हिथं असं दोनच फुटं निघते ते.
हा. हा.
पण आपल्या ह्यात एक फुल तोडल्यानंतर 1 2 3 असं 3 3 4 4 फुटवा निघते.
एक. हा. आणि आता मला सांगा, ही तुमची जी बाग आहे ह्याला ब्रँचेस किती आले ते? एक फुटवा भरपूर.
फुटवा भरपूर आहे.
आता जर हा,
आता इथंच बघा तुम्ही, बघा इथे किती फुटले.
एक फुल तुटलंय तर 1 2 3 4 5 5 आले,
हा, एक फुल तुटले जर पाच फुटवा आहेत. आणि ह्या प्रत्येक फुटव्यातनं 1 2 1 2 कळी निघते.
कळी निघते.
हा
म्हणजे साधारण आपल्या आणि केमिकल मध्ये आवरेजच्या बाबतीत जर विचार केला तर किती आवरेज निघतंय?
हा, ॲव्हरेज आपलं तसं डबलच आहे.
हा
कारण आता इथंच बघा तुम्हाला, इथं फुटवा एक आहे, पण एका फुटव्याबरोबर ह्याला 3 कळ्या आहेत.
हा, या ना इकडे सर. बघा बघा, इथं एकदा 3 कळ्या आहेत, एक फुटवा 3 कळ्या.
एकच फुटवा आहे, एक फुटवा 3 कळ्या.
असं केमिकल होऊ शकतं का हो?
नाही होत, नाही होत.
केमिकल मध्ये कसं असतं?
एका फुटव्याला एकच कळी निघते, एकच कळी.
एका फुटव्याला एक, आणि वैदिक मध्ये एक 4 कळ्या.
एका फुटव्याला 3-4 कळ्या निघते. म्हणजे उत्पन्न ते चौपटच होतंय हो, पण हे माणसाला लक्षात येत नाही.
हा, आता खर्चाचा जर हिशोब काढला तर कसं वाटतंय तुम्हाला?
खर्च तसा रासायनिकपेक्षा कमीच होतोय.
हा, म्हणजे आता काय शेतकरी काय म्हणते ती की सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी महाग आहे, तुम्हाला काय वाटतं?
महाग म्हणता येत नाही सर त्याला. काय होतंय, आपण एकदम भरतोय, 2 महिने तर परत काय ह्याला बघत नाही. पण वरच्या फवारणीचा जर हिशोब काढला तर मग केमिकलवाल्याच्या फवारण्या आपल्यापेक्षा जादा होते ते आणि तेवढी क्वालिटी येत नाही.
म्हणजे आपलं सगळं पोषणाव काम आहे, मातीव काम आहे. राम सर नेहमी म्हणतात की तुमचा 80% खर्च मातीव झाला पाहिजे, तर त्या पद्धतीने तुम्ही ही खर्च करताय. जर हिशोब काढला आपण तर ही प्लॉट अजून किती दिवस चालला असा अंदाज आहे?
आता हे आपण जून पर्यंत चालवतो. जून पर्यंत हे चांगलं 6 फुटाच्या वर जाते झाड.
बरं.
कारण आता आपण तोडल तसं ह्याला फूट निघती, फूट वर जाते.
वर वर जाते.
मग ज्या वेळेस आपल्याला फवारा येत नाही, तोडा येत नाही, त्यावेळेस आपल्याला छाटणी करावं लागते.
ओके.
मग आपण जूनच्या सुरुवातीला प्लॉट छाटला की परत वर्षभर ते तिथपर्यंत जाते.
ओके.
प्रत्येक वर्षी छाटणी घ्यावीच लागते.
ओके. जर तुम्हाला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी माहीत झाली नसती किंवा तुम्ही वापरलं नसतं तर आज काय परिस्थिती असते?
नाही, प्लॉट रोटरावा लागला असता.
काय बोलताय?
हो.
आणि केमिकलचे
कारण 50% मर झाल्यावर सर परवडतच नाही, ते खर्चाचे उत्पन्न लेवलच लागते.
हा, म्हणजे ह्याच्यात जर 50% माल बी कमी झाला आणि खर्च तेवढाच राहतो.
हो. खर्च तेवढाच आहे, फवारला औषध तेवढंच लागणार आहे, पाणी तेवढंच जातंय.
ओके. ओके. तर इतर शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी प्रत्येकानं वापरली पाहिजे आणि ती काळाची गरज आहे.
ओके. मातीमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
मातीमध्ये गांडूळ तयार झाली जमिनीत, रान भुसभुशीत झालं आणि रान वापसा कंडिशनला येत.
आता आम्ही पहिल्यांदा डाळिंब होत त्यावेळेस चालतो, त्यावेळेसची माती ना आता मातीमध्ये जमीन आसमानचा बदल वाटतोय.
हो. लय फरक आहे.
पहिले कशी माती होती तुमची?
पहिले अशी माती कडक होती, हार्ड होत रान.
Okay okay. तर तुम्हाला खत आणि मार्गदर्शन कोण देतं?
सुर्वे सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव प्रमोद सुर्वे, मोबाईल नंबर 7875287818.
ओके, धन्यवाद.